नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येत आहोत, औषधी वनस्पती आणि त्यांचे उपयोग. आजच्या धगधगीच्या जीवनामध्ये औषधी वनस्पतींचा खूप मोठा वाटा आपल्या जीवनामध्ये येत आहे. औषधी वनस्पतीच्या पावडरचे उपयोग हे आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये पहिली औषधी वनस्पतीची पावडरचा उपयोग आहे तुळस. तुळस ही आपल्या आजूबाजूला आढळणारी वनस्पती आहे आणि ही गुणकारी वनस्पती आहे. हिचा सर्दीसाठी तुळशीची पावडर, चिमूटभर तुळशीची पावडर घेऊन तपकिरीसारखी ओढणे. जर आपल्याला सवय असेल तर असे नेहमी 3 महिने केल्यास आपली सर्दी कायमची जाते. दुसरा उपयोग आहे केस विरळ झालेल्या जागी तुळशीची पावडर रात्री चोळून लावावी. तिसरा उपयोग, तापामध्ये 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यात उकळून ते पाणी 3 वेळा घ्यावे. भूक लागण्यासाठी 1 ते 2 चिमूट पावडर खडीसाखरेबरोबर सकाळ संध्याकाळ खावी. त्वचा विकारामध्ये नायटा, खाज यामध्ये तुळशी पावडरीचा लेप त्या ठिकाणी लावावा. सोरायसिसमध्ये सुद्धा खाज थांबते. गांधील माशी याचा कीटकदंश झाला असल्यास पाण्यात या तुळशीच्या पावडरचा लेप करून लावावा. रक्तशुद्धीसाठी अर्धा ते 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यात काढा करून खडीसाखरेसोबत बरोबर घ्यावा. हृदयासाठी बलदायी अर्धा ते 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यात काढा करून खडीसाखरेबरोबर घ्यावा. उचकी लागत असेल तर साखरेबरोबर तुळशीची पावडर थोडी थोडी चघळावी. मनावर ताण, अतिघाम येत असल्यास तुळशीची पावडर साखरेबरोबर थोडी थोडी चघळावी. त्वचेवर त्याचा लेपही लावावा. दुसरी वनस्पती अडुळसा. अडुळसा ही सर्वात गुणकारी औषधी वनस्पती आहे. ह्याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे खोकल्यासाठी. खोकल्यासाठी उत्तम औषध. 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यात उकळून ते पाणी दिवसातून 3 ते 4 वेळा घ्यावे. चवीसाठी खडीसाखर त्याबरोबर घ्यावी. अस्थमाच्या पेशंटांनी अडुळसा, ज्येष्ठमध, तुळशी, हळद प्रत्येकी 1 चमचा व अर्धा चमचा सुंठ पावडर 1 लिटर पाण्यात 2 मिनिटे उकळावे. दिवसातून 3 ते 4 वेळा हे मिश्रण गरम करून घ्यावे. चवीसाठी खडीसाखरसुद्धा घातली तरी चालू शकतो. अंगावरून पांढरे जाणे यासाठी 1 चमचा अडुळसा 1 ग्लास पाण्यात उकळून त्याचे 3 डोस 3 वेळा घ्यावेत. तिसरी औषधी वनस्पती आवळा. ह्या वनस्पतीला जर आपण पाहिलं तर सर्वत्र उपलब्ध होते. टॉनिक म्हणून रोज सकाळी ह्या आवळ्याची पावडर आपण 1 चमचा गरम पाण्यातून घेतल्यास खूपच आपल्याला चांगलं वाटेल. मलावरोध होत असल्यास 1 चमचा आवळा, 1 चमचा सोनामुखी बरोबर रात्री घेणे. प्रत्येक व्यक्तीच्या कोट्यानुसार याचा डोस कमी जास्त केला तर आपलं पोट साफ होण्यासाठी याचा उपयोग होतो. उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून आवळा पावडर अर्धा चमचा, धने जिरे पावडर अर्धा चमचा हे मिश्रण करून त्याचं सरबत करून प्यावं. पित्त झालं असेल आणि आपल्याला 1 चमचा आवळा पावडर, पाणी हे सगळं एकत्र करून खडीसाखरेसोबत मिसळून 3 वेळा पिलं तर पित्त आपलं कमी होतं. पुढची औषधी वनस्पती आहे आंबा हळदी. शरीरावरती मुकामाराने सूज आली असल्यास तर ह्या आंबा हळदीचा वापर पाण्यामध्ये लेप करून तो गरम करून ज्या ठिकाणी मुक्कामार लागलेला आहे त्या ठिकाणी लावावा. त्या ठिकाणी साकळलेले रक्त फाकण्यास मदत होते. शरीरावर गाठी आली असल्यास पाण्यात लेप करून गरम करून लावावा. साकळलेले रक्त फाकण्यास ह्यामुळे मदत होते. त्वचेला कंड व खाज उठत असल्यास तर लिंबू पिळल्यानंतर राहणाऱ्या सालीवरती आंबे हळद घेऊन खाजीच्या जागी घासणे, त्यामुळे त्वचेचा कंड व खाज कमी होते. जर त्वचेवरती गडद डाग असतील तर त्यासाठी सुद्धा आंबे हळदीचा वापर लिंबूसोबत करणं तर ते डाग कमी होतील. त्वचेचा रंग उजळण्यासाठी कोऱ्या दुधात म्हणजे दुधाचे 4 चमचे घेऊन अर्धा चमचा त्यामध्ये आंबे हळद मिसळून त्या दुधाने चेहऱ्याला, हातांना, मान, गळा यांना मसाज करावा आणि ते आंबे हळद सुकल्यानंतर चोळून त्याची मळ बाहेर काढावा. दुसरी औषधी वनस्पती आहे शतावरी. हे तरी स्त्रियांसाठी एक योग्य वरदान आहे. ह्याचा टॉनिक म्हणून रोज 1 चमचा दुधाबरोबर सकाळी नाश्त्यानंतर घेतलं तर खूपच छान. गर्भधारणेआधी 3 महिने बीज शुद्धीसाठी वरीलप्रमाणे 1 चमचा दुधासोबत नाश्त्यानंतरनं शतावरी पावडर घेणे. दुग्धवर्धक यासाठी 1 चमचा सकाळ संध्याकाळ दुधातून शतावरी पावडर घ्यावी. स्तनवृद्धीसाठी रोज 1 चमचा दुधातून नाश्त्यानंतर, शिवाय स्तनवृद्धीचा ॲरोमाथेरपी तेलाचा मसाजही करायला काय हरकत नाही. पाळीची अनियमितता, कमी रक्तस्राव यासाठी रोज 1 चमचा शतावरीचं पावडर दुधातून नाश्त्यानंतर घेतल्यास गुणकारी ठरतं. कमजोर हृदयासाठी रोज 1 चमचा दुधातून नाश्त्यानंतर घ्यावं. स्मृतिवर्धनासाठी सुद्धा शतावरीचा पावडरचा वापर करू शकतो. सफेद पाणी जाणे यासाठी सुद्धा 1 चमचा दुधातून शतावरी पावडर घ्यावी नाश्त्यानंतर. लघवीची जागे ठिकाणी आग होणे यासाठी 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यात उकळून हे पाणी 3 वेळा खडीसाखरेसोबत घालून पिल्यास खूपच आराम पडेल. वजन वाढण्यासाठी रोज 1 चमचा शतावरी पावडर दुधातून नाश्त्यानंतर घेतल्यास आपलं वजन हे वाढण्यास मदत होऊ शकतं.
मित्रो, औषधी वनस्पती आपल्याला बऱ्याच ठिकाणी उपलब्ध होत असतात. त्यामध्ये तुळस, अडुळसा, आवळा, आंबे हळद, शतावरी या औषधी वनस्पतींची आज आपण माहिती पाहिली. अशाच अनेकीन ही औषधी वनस्पतींची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यासाठी आपण आपले हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, म्हणजे आपल्याला नवनवीन अशा पद्धतीनं औषधी वनस्पतींची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्या शरीर संवर्धनासाठी, शरीराच्या आरोग्यासाठी आपण ह्याचा जास्तीत जास्त वापर करू आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवू. यासाठी आपण माझे चॅनल सबस्क्राईब करावे अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.